मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन बाबत उच्च न्यायालयाचा मोठा महत्त्वपूर्ण अतिशय दिलासादायक निर्णय असून या संदर्भात बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन बाबत उच्च न्यायालयाचा मोठा महत्त्वपूर्ण दिलासादायक निर्णय. हा निर्णय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन योजना बाबत उच्च न्यायालयाने मोठा दिलासादायक निर्णय दिला आहे. शिवाय शिक्षण अधिकाऱ्याला माननीय न्यायालयाच्या अवमानतेची नोटीसही देखील देण्यात आली आहे. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी राज्य शासन सेवेत ज्यांनी पार्ट टाइम अर्धवेळ म्हणून नियुक्ती देण्यात आली असेल असे कर्मचारी हे पेन्शन करिता पात्र असणार आहे, असा महत्त्वपूर्ण निर्णय उच्च न्यायालयाने दिला आहे. शिवाय या आदेशाचे पालन न करणाऱ्या शिक्षण अधिकाऱ्याला उच्च न्यायालयाने मंगळवारी माननीय न्यायालयाच्या अवमानतेची नोटीसही देखील बजावण्यात आली. आणि या संबंधामध्ये न्यायमूर्ती नितीन जामदार, न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली असून यामध्ये दिनांक 1 नोव्हेंबर 2005च्या अगोदर पार्ट टाइम म्हणजेच अर्धवेळ काम करणारा कर्मचारी म्हणून नियुक्ती देण्यात आली असेल असे कर्मचारी जुनी पेन्शन करिता पात्र असा निकाल देण्यात आलेला आहे. या निकालास राज्य शासनाकडून आव्हानही देण्यात आले होते, परंतु सदर आदेश शासनाचा बंधनकारक असणार असल्याचे नमूद केल्याने सांगली येथील शिक्षण अधिकारी श्री राजासाहेब लोंढे यांनी जुनी पेन्शनचा लाभ देण्याचा नकार का दिला, याकरता सदर शिक्षण अधिकाऱ्यास न्यायालयाची अवमान केल्याची नोटीस दाखल करण्यात आली आहे आणि देण्यात आली आहे. सदर शिक्षण अधिकाऱ्यास इंग्रजी समजत नाही काय, असाही शिक्षण अधिकाऱ्याला न्यायालयाने प्रश्न उपस्थित केला आणि असे न्यायालयाने सुचवले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही नोव्हेंबर 2005 पूर्वी पार्ट टाइम असली तरी सुद्धा ही नियुक्ती 100% अनुदानित पदावर असली तर सदर कर्मचारी हा जुना पेन्शन योजनेसाठी पात्र ठरतो, असे स्पष्टीकरण निकालात देण्यात आले आहे. कारण तो 100% अनुदानावर होता, ऑलरेडी अर्ध वेळ ग्रंथपाल म्हणून कामावर होता आणि ग्रंथपाल कामावर असताना त्याला पगार कमी असल्यामुळे पेन्शन निश्चिती ही पगारावर आधारित होत असते आणि पगारावर आधारितही होत असल्यामुळे त्याला ऑलरेडी पेन्शन हे मिळतच असते. कारण असा पार्ट टाइम असणारा कर्मचारी पेन्शनसाठी लायक आहे, पेन्शन धारक आहे, त्याला पेन्शन मिळालं पाहिजे. शिवाय शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव आणि शिक्षण अधिकारी लोंढे यांच्या विरुद्ध कारवाई करण्याच्या नोटिसाही नमूद करण्यात आल्या आहेत. प्रकरण काय आहे? सांगली जिल्ह्यातील 100% अनुदानित माध्यमिक शाळेमध्ये अर्धवेळ ग्रंथपाल म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिनांक 1/11/2005 पूर्वी नियुक्ती देण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन देण्यास शिक्षण अधिकाऱ्यांनी नकार दिला होता. यामुळे सदर कर्मचाऱ्यांनी न्यायालयामध्ये धाव घेतली होती. यामध्ये न्यायालयाने वरील निकाल दिला आहे आणि त्यामुळे त्या कर्मचाऱ्याला पेन्शन त्वरित द्या अशा प्रकारचा निर्णय देऊनही शिक्षण अधिकाऱ्यांनी स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करून त्यांना पेन्शन मध्ये नाकारलं आणि त्याचा परिणाम असा झाला की अवमान केला असून न्यायालयाचा अवमान आहे, त्यांच्यावर अवमान याचिकाही दाखल केली आहे. म्हणून अर्धवेळ पार्ट टाइम 100% अनुदानावर जो कर्मचारी मग तो कोणत्याही पदावर असो त्यासाठी त्याला पेन्शन मिळतेच आणि हा न्यायालयाचा निर्णय आहे. आणि शिक्षण अधिकाऱ्यांना इंग्रजी समजत नसल्यामुळे त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं. असे ही शिक्षण अधिकाऱ्याची भरती शासनाने करून शिक्षण खात्याचा बट्ट्याबोळ केलेला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे.